नमस्कार, स्वागत करतोय नव्या कोऱ्या अशा भन्नाट व्हिडिओमध्ये. मंडळी, काल पेडगाव केसरी, पेडगाव पॅटर्न आणि लाखो हजारो प्रेक्षकांच्या मनातील पेडगाव हिंद केसरी मैदान 21 जून 2024, वार शुक्रवार, पेडगावच्या पावनभूमीत पार पडलं. मुळात ह्या मैदानाला एक परंपरा आहे, ह्या मैदानाला एक इतिहास आहे, पण त्यापूर्वी त्या मैदानाचं श्रेय जर कुणाला जात असेल ना, तर त्या पेडगावच्या मातीतल्या संयोजकांना, आयोजकांना आणि ज्यांच्या वाढदिवसानिमित्त त्या मैदानाचं आयोजन केलं जातं, तो महाराष्ट्राचा बुलंद आवाज माननीय श्रीयुत समालोचक सुनील मोरे साहेब. काल त्या माणसाला वाढदिवसाच्या शुभेच्छा देणं शक्य झालं नाही, म्हणून ह्या व्हिडिओच्या माध्यमातून का होईना एका शब्द साधकाकडून एका शब्दयोद्ध्याला जन्मदिनाच्या मनपूर्वक शुभेच्छा. तुमचं योगदान असंच या बैलगाडा शर्यतीच्या माध्यमातून या सबंध महाराष्ट्राच्या मातीला लाभत राहावं आणि आपणास उदंड आयुष्य लाभो, हीच ईश्वर चरणी, पांडुरंगाच्या चरणी आणि मामांच्या चरणी एक प्रार्थना व्यक्त करेल. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर मला काही गोष्टी स्पष्ट आणि नमूद करायच्यात. जसं आखाडातल्या एकादशीला पंढरपूरच्या वाळवंटात प्रत्येक भाविक, तो कुठल्या जातीचा, धर्माचा, पंथाचा असो, हातामध्ये टाळ मृदुंग, हातावरती हात ठेवून जशी पांडुरंग परमात्म्याची याचना करत असतो, तसं काल त्या पेडगावच्या मातीत प्रत्येक बैलगाडा पंढरीच्या त्या वारीतला प्रत्येक भक्त जणू एक याचनाच करत होता. कुणी हारावं म्हणून, कुणी जिंकावं म्हणून. प्रत्येकाच्या मनामध्ये एक आस्था होती, करुणा होती, प्रेम होतं आणि त्याबरोबर भक्तीसुद्धा होती. ह्या सगळ्या गोष्टी मला कालच्या मैदानात पाहायला मिळाल्या. जरी तिथं जाऊन नसल्या पाहायला मिळाल्या तरी लाईव्हच्या माध्यमातून संपूर्ण एकंदरीत मैदान पाहत असताना ज्या गोष्टी माझ्या लक्षात आल्या त्या व्हिडिओच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत पोहोचवणं, तुमच्या मनापर्यंत त्या पाठवणं, पोहोचवणं फार महत्त्वाचं वाटतं. काल त्या मैदानासाठी 1000 गाड्यांची नोंद ओपन गटासाठी, म्हणजे 2000 नंदी, 2000 बैल मालक, लाखो पब्लिक, आयोजक, संयोजक, समालोचक, झेंडापंच आणि त्याचबरोबर तिथं उपस्थित असणारा प्रत्येक प्रेक्षक वर्ग, ह्या सगळ्या गोष्टी त्या मैदानात मला पाहायला मिळाल्या. परंतु त्या मैदानाची शिस्त, त्या मैदानाचं आयोजन म्हणजे भूतो न भविष्यती असं मैदान म्हणता येईल. नियोजनाच्या बाबतीत जर म्हणायचं झालं, बरोबर 7 वाजता सुरू झालेलं मैदान आणि बरोबर 6-6:30च्या दरम्यान लखलखीत प्रकाशात मावळतीला चाललेल्या सूर्याच्या साक्षीनं फायनलचा फेरा पळाला आणि निकालसुद्धा म्हणजे प्रकाशात लखलखीत उजेडात पारदर्शक निकाल जाहीर करण्यात आला. ज्यावेळी फायनलचा फेरा पळत होता, तसं तर कालच्या मैदानासाठी एक से बडकर एक, तोडीस तोड नंदी म्हणजे महाराष्ट्रातला प्रत्येक दिग्गज नंदी त्या मैदानासाठी उपस्थित होता. परवा मी एक व्हिडिओ टाकला होता आणि व्हिडिओमध्ये असं सांगितलं होतं की जसं एखाद्या मैदानामुळं एखाद्या बैलाची उंची वाढत असते, तसं ज्यावेळी त्या मैदानाचा मानकरी तेवढा तोडीस तोड कसलेला आणि नामांकित नंदी असतो ना, त्यामुळं त्या मैदानाची देखील उंची आपोआप वाढत आणि एका वेगळ्या पातळीवरती जात असते. जसं पुसेगावला, कोरेगावला एक वेगळं मानाचं स्थान मिळालं, तसं ह्या पेडगाव नगरीतल्या त्या मैदानाला मानाचं स्थान मिळण्यामागचं कारण असं की सलग 2 वर्षी बंदीच्या नंतर बलमान विजेतेपद घोषित केलं आणि त्याच्यानंतर सलग 2 वर्ष म्हणजे गतवर्षी बलमाबरोबर आणि यावर्षी लखनबरोबर बकासूरनं तो मान मिळवला. ज्यावेळी फायनलचा फेरा पळत होता ना, त्यावेळी अंगावरती असा सरकन काटा येत होता, कारण त्या फायनलसाठी प्रत्येक नंदी तोडीस तोड होता आणि कोण जिंकतोय. परंतु त्याच्यातच लाखो प्रेक्षकांचं एक स्वप्न होतं की लखन आणि बकासूर एकत्र यावेत. ती जोडी काल एकत्रित आली आणि फक्त आली नाही तर 1000 गाड्यांमध्ये त्यांनी प्रथम क्रमांक मिळवला. 20-19 होत असतं, पण काल खरंच ती शर्यत मैदान पाहण्यासारखं मैदान होतं. असं काटेकोरपणे शिस्तबद्ध आयोजन नियोजनबद्ध मैदान काल पेडगाव नगरीतल्या पेडगाववासियांनी, आयोजकांनी, संयोजकांनी आणि महाराष्ट्राच्या बैलगाडी शर्यत क्षेत्राला एक शिस्त लावण्याचं काम जो माणूस करतोय त्या माननीय श्रीयुत मोरे साहेबांना हे मैदान पार पडलं. आज तिथं आदतचं मैदान आहे. असो, त्यांच्या या सर्वच मैदानांना खूप खूप शुभेच्छा. त्या मैदानाची उंची अशीच वाढत राहावो.
आणि पेडगाव केसरी नाही तर ठराविक कालावधीनंतर त्यांना प्रेक्षकांच्या इच्छेखातर त्या पॅम्पलेटवरती पेडगाव हिंद केसरी हे लेबल चिकटवायला लावलं पाहिजे किंवा लागेल किंवा ते हेडिंग पेडगाव हिंद केसरी, तो मान पेडगाव हिंद केसरी प्रेक्षकच देतील, दिलंच, परंतु ते भविष्यातलं हिंद केसरी मैदान एक मानाचं मैदान भूतो न भविष्यती आणि ज्याच्याकडं कुतूहलानं असू येणं आणि फक्त महाराष्ट्रातला नाही तर भारतातला प्रत्येक माणूस एका वेगळ्या दृष्टिकोनातून पाहिल असं हे मैदान आहे. तर ह्या सर्वच गोष्टींना शुभेच्छा. भेटूयात अशाच एका नव्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत एक नवा कंटेंट, एक नवा नंदी, ग्रामीण जीवनाचा एक नवा प्रश्न घेऊन. जय महाराष्ट्र.